म- वर्धेला महाराष्ट्र राज्य संगणक ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटना यांचं आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाला महाराष्ट्र भार वर्धा जिल्ह्यातल्या जवळपास किती ग्रामपंचायतीचे लोक आहे? हां, पाचशे सत्तावीस ग्रामपंचायतीचे संगणक परिचालक इथं आंदोलनाला बसले आहेत. पाहून घ्या, हे एवढे सगळे लोक इथं आंदोलन करून राहिले. याची मागणी आहे का आम्हाला परमनंट करण्यात यावं. ठीक आहे, याच्यासाठी महाराष्ट्र शासनानं मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये दुरुस्ती करावी आणि जसं ग्रामसेवक पद निर्माण केलं तसं हे लोक आता यांनी छत्रपती शिवाजी महाराज जे कृषी कृषी सन्मान योजना होती का ज्याच्यात कर्जमाफी दिली त्याचे सगळ्याचे फॉर्म भरून घेतले. शासनाने यायले तोंडी सांगितलं का तुम्हाला चाळीस रुपये फॉर्मप्रमाणे पैसे देऊ, यायले एकही रुपया फेकून नाही मारला शासनानं. पी त्याच्यानंतर पीक विमाचे फॉर्म भरले, त्याचंही कमिशन फेकून नाही मारलं. यायले भिकाऱ्यासारखे सात हजार रुपये हातात देते, सात हजार रुपयात किराणा नाही येत या जमान्यात. ठीक आहे, हे आहे ना प्रपंच कसा चालवावं, लेकराचं शिक्षण आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर रोजचे पेट्रोल डिझेलले पेट्रोलले पैसे लागते पोराच्या गाडीले, शिक्षणाचा खर्च आहे, दुधाची चंदी आहे. दिवसभर जर हिशोब काढतो म्हणलं तर प्रत्येक ठिकाणी पैसे लागते. सारे ढोंग करता येते, पैशाचं ढोंग करता येत नाही. शासनाले ठीक आहे, यायच्या जर जागा परमनंट केल्या तर त्या परमनंटच्या पगारातून, कोणत्याच पगारातून जे हे लोकप्रतिनिधी आहे यायले गल्लोऱ्या कमिशनचा गल्लोऱ्या खाता येत नाही. यायले सिमेंटचे रस्ते बांधले, ठीक आहे, नाल्या बांधल्या तर तिथून दुधावरची मलाई खाता येते. आणि म्हणून हे अशा भरत्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरल्या तर त्या जो कॉन्ट्रॅक्ट ज्याले दिला त्याच्याकडून गल्लुऱ्या खाता येते. म्हणून हे आजही मागच्या किती वर्षापासून काम करत आहे तुम्ही? बारा वर्षापासून हे काम करून राहिले कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर. आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिस हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे एका खाजगी कंपनीला आहे आणि तिच्याकडून हे नुसता गल्लुऱ्या खाते. उलट काही करायचं असेल तर हे शासनाले सरळ शासन यायले धमक्या देते, बी डी ओ धमक्या देईन, सी ओ धमक्या देईन, तुम्हाला नोकरीहून काढून टाकू आम्ही, तुमच्या पगारात कपात करू. आता हे आंदोलनाले बसले तर जेवढे दिवस तुम्ही आंदोलन करा म्हणते त्याच्या पगारातून एक, ठीक आहे, वर्धा बी डी ओ म्हणजे ठीक आहे, वर्धेच्या जिल्हा परिषदनंच एक जी हे काढलं, लेटर काढलं आणि यायले म्हणते तुमच्या पगारातून पैसे काटू. म्हणजे याच्या बापाच्या घरचा पैसा आहे का?
यांना अभिप्राय मागितला
यायले अधिकार आहे का पगार काटाचा?
आणि यांनी अभिप्राय मागितला दिला नाही.
ठीक आहे, आणि म्हणजे शा सरळ हे मुस्कटदाबी करून राहिले, यायले कोणताही अधिकार नाही आहे. या भारतात तुमच्यावर अन्याय होत असेल तर भारतीय संविधान म्हणते का तुम्हाला राज्यघटनेच्या कलम एकोणीस नुसार तुम्हाला आंदोलन करता येते, निदर्शने करता येते, आपले मत मांडता येते भाषणातून, विचारातून आणि बोलण्यातून. त्याच्यामुळे यायले पगार नाही आहे पगार काटाचा. ठीक आहे, हे कोणताही सरकारी अधिकारी असो, याचे नोटीस फुटीसायले ऐकायचं नाही, कारण हे तुम्हाला अशा धमक्या दिल्या आतापर्यंत. त्याच्यानंतर चौदावा आणि पंधराव्या वित्त आयोग जो आहे त्या चौदाव्या पंधराव्या वित्त आयोगाचे दहा टक्के रक्कम हे जे संगणक परिचालक आहे याच्या पगारावर खर्च करायची यानं, ठीक आहे, म्हणजे शासनानं गाईडलाईन दिली आहे, परिपत्रक काढलं आहे.
तर हे त्याचा पगार डायरेक्ट न काढता कंपन्याले कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर देते आणि त्याच्यातून गल्लुऱ्या मलाई खाण्याचा प्रयत्न हे करून राहिले. आता माय म्हणणं एवढंच आहे का तुम्ही या लोकांना, ठीक आहे, सातवा वेतन आयोग म्हणते का मिनिमम किमान वेतन हे अठरा हजार असावं कमीत कमी. यायच्या हातात ठेवते सात हजार, यायले मंजूर आहे बारा हजार, त्याच्यातले पाच हजार गायब करते, सात हजारात बी टी डी एस कापते सत्तर रुपये आणि तोही वापस भेटत नाही. त्याच्यात मध्ये टी डी एस पाहिजे असेल तर तुम्ही इन्कम टॅक्स भरा. त्याचे इन्कम टॅक्स बारा पंच साठ, बारा सकम बहात्तर न बारा सात चौऱ्याऐंशी, वर्षभराचं उत्पन्न चौऱ्याऐंशी हजार आहे. इन्कम टॅक्स भरासाठी पाहिजे ना अडीच लाख. ठीक आहे, आता कुठून आणायची एंड्रिंग प्यायचं का म्हणा. ठीक आहे, तर त्याच्यामुळे शासन तो टी डी एस कापून बी तुमच्या पैशावर, ठीक आहे, डट्टे आणत आहे. माझे म्हणणं एवढंच आहे शासनाले का तुम्ही येणाऱ्या अधिवेशनात महाराष्ट्र शासनानं, ठीक आहे, तिथंही अधिवेशनावर तुम्ही मोर्चा घेऊन जा. जर शासनानं लवकरात लवकर दोन दिवसात अधिवेशनाच्या तुमच्यावर निर्णय घेतला नाही तर तुम्ही आंदोलन असंच रेटत राहा. तुमच्या पगारात वाढ नाही पाहिजे. तुम्ही म्हणा का आम्हाला, ठीक आहे, माझी मागणी आहे शासनानं काय हे जे लोक इथं आंदोलन करून राहिले महाराष्ट्रभर संगणक परिचालक ग्रामपंचायत यांच्या आंदोलनाला न्याय द्या आणि तुम्ही यांना परमनंट बेसवर घ्या आणि यांना क्लास फोरचा पगार किमान वेतन आयोग अठरा हजार, टी ए डी ए महागाई भत्ता आणि आरोग्याच्या सुविधा ह्या सगळ्या द्या. कारण या लोकांनी कोरोनाच्या काळातही काम केलं आणि ग्रामपंचायतमध्ये जन्माच्या दाखल्यापासून, ठीक आहे, विवाहाच्या नोंदीपासून आणि कोणताही ग्रामपंचायतचा ठराव किंवा एखादं, ठीक आहे, ग्रामपंचायतले जिल्हा परिषदले काही कागदपत्र सादर करायचे आहेत हे सगळे तुम्ही तयार करून देता, ग्रामसेवकाच्या बरोबरीनं काम करता. म्हणून माझी मागणी आहे या महाराष्ट्र शासनाने का येणाऱ्या अधिवेशनात याच्यावर परमनंट इलाज करा आणि या सर्वांना परमनंट करा का जेणेकरून, ठीक आहे, यांना किमान वेतनवाढ भेटली पाहिजे आणि किमान वेतनवाढीप्रमाणे क्लास फोरचा पगार तुम्हाला भेटला पाहिजे आणि तो पंधरा वित्त आयोगाचा पैसा ह्या, ठीक आहे, जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या घसात न टाकता तो शासनानं यायच्या हाती द्यावा, म्हणजे जेणेकरून तो पैसा तुमच्या चांगल्या सत्कर्मी लागेल. म्हणून शासनानं या महा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री दोन दोन लाभले आम्हाला अजित पवार, ठीक आहे, तर यायनं लवकरात लवकर या प्रश्नाले, ठीक आहे, हात लावावा आणि तुमचा प्रश्न निकाल लावावा. ठीक आहे, तुम्ही आंदोलन असंच रेटा, मी अधिवेशनावर तुमच्या आंदोलनाला भेट द्यायला येतो. धन्यवाद आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.